नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक वीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे कांदा बाजारभावामध्ये वाढ ही झालेली आहे. वांबोरी येथे आज गावरान कांद्याला तीनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याचे एकूण सोळा हजार सहाशे सत्त्याऐंशी कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाचशे पाच रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार आठशे पाच रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि गोलटी कांदा आज एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.